हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज मी काही अगदी कॉमन असे शब्द घेते आहे जे आपल्याला बोलायचे असतात इतरांशी, काही संवाद साधायचा असेल, काही प्रसंग असेल एखादा, त्यावेळेला जे आपण बोलतो असे हे शब्द आहेत. English आता माहिती असायलाच हवेत, कारण युजली हल्ली बरीच जणं इंग्लिशमधूनच बोलतात असे शब्द तरी डेफिनेटली, म्हणून शब्द मी क्लिअर करण्यासाठी म्हणून आज हा व्हिडिओ केला आहे. आता पहिला शब्द हा तर अगदी कॉमन सगळ्यांना माहिती आहे. शब्द लिहिला English स्पेलिंग, उच्चार आणि त्याचा मराठीत अर्थ तिन्ही प्रकारे लिहिलं आहे. बर्थडे वाढदिवस, हे तर सांगायची सुद्धा गरज नाही, माहितीच आहे. ॲनिव्हर्सरी, ॲनिव्हर्सरी म्हणजे लग्नाचा वाढदिवस. आपण ॲनिव्हर्सरी नुसतं म्हणू शकतो किंवा वेडिंग ॲनिव्हर्सरी असंही म्हणू शकतो, म्हणून खाली ब्रॅकेटमध्ये वेडिंग लिहिलं आहे. वेडिंग म्हणजे लग्न, वेडिंग ॲनिव्हर्सरी लग्नाचा वाढदिवस. मॅरिड लाईफ, मॅरेज म्हणजेच लग्न आणि मॅरिड लाईफ असं जर म्हटलं मॅरिड लाईफ तर अर्थ आहे वैवाहिक जीवन. मॅरिड लाईफ वैवाहिक जीवन. हाऊस वॉर्मिंग, हाऊस वॉर्मिंग उच्चार लिहिलाच आहे, अर्थ आहे वास्तुशांत. वास्तुशांतीला घरात पूजा करतो आणि एखादं बारीकसं सेलिब्रेशन करतो, त्याला हाऊस वॉर्मिंग पार्टी असंही म्हणू शकतो. हाऊस वॉर्मिंग वास्तुशांत. Welcome कोणालाही करतो आपण स्वागत. Welcome या शब्दाचा अर्थ स्वागत. वेडिंग सेरेमनी, आता वेडिंग सेरेमनी, वेडिंग म्हणजे लग्न, सेरेमनी म्हणजे कार्यक्रम, समारंभ. वेडिंग सेरेमनी लग्न समारंभ. बेबी शॉवर, बेबी म्हणजे लहान बाळ आणि शॉवर, बेबी शॉवर ह्याचा अर्थ मात्र डोहाळे जेवण. बेबी शॉवरचा अर्थ डोहाळे जेवण, बेबी शॉवर डोहाळे जेवण. ब्रंच, ब्रंच, ब्रंच म्हणजे अल्पोपहार. ब्रंच मराठीत अल्पोपहार. आता हा शब्द मी मध्येच का घातला, कारण बरेचदा लंच किंवा संध्याकाळचं खाणं असं एकत्र मिळून एका वेळेला बोलावतात समारंभाला. मग समारंभाला जर जायचं असेल आणि असा ब्रंच असेल तर ब्रंच असं लिहितात पत्रिकेत, बरेचदा इन्व्हिटेशन कार्ड असतं, त्या इन्व्हिटेशन कार्डमध्ये ब्रंच असा शब्द असूच शकतो. तर ब्रंच म्हणजे काय एक्झॅक्टली असा प्रश्न जर पडला तर ब्रंच याचा अर्थ अल्पोपहार आहे. पूर्ण जेवण नाही, स्नॅक्स आहेत पण स्नॅक्सपेक्षा थोडं जास्त आहे, पण जेवणापेक्षा थोडं कमी आहे, असं जे असतं ते अल्पोपहार, इंग्लिशमध्ये ब्रंच. नेमिंग सेरेमनी, आता नेमिंग, नेम नाव ठेवणं म्हणजेच आपण बाळाचं बारसं करतो. नेमिंग सेरेमनी म्हणजे एखादा समारंभ, म्हणून नेमिंग सेरेमनीचा अर्थ बारसं, नेमिंग सेरेमनी बारसं. ओके, त्याच्या पुढचं बघूया एंगेजमेंट. आता एंगेजमेंट हे हल्ली माहिती आहे सगळ्यांना. एंगेजमेंटचा अर्थ साखरपुडा, लग्नाच्या आधी एंगेजमेंट करतो, साखरपुडा. न्यूली एंगेज्ड कपल असं जर वाक्प्रचार वापरला, न्यूली म्हणजे नवं नवं, एंगेज्ड म्हणजे साखरपुडा झालेलं, कपल जोडी, म्हणून न्यूली एंगेज्ड कपल नवी जोडी.
कंडोलन्सेस. आता इथे जरा दुःख असं आहे, खालचे शब्द दुःखी ह्यासाठी वापरलेले आहेत. कंडोलन्सेस, कंडोलन्सेस शोक व्यक्त करतो आपण, दुःख व्यक्त करतो, कंडोलन्सेस. रेस्ट इन पीस. कोणी गेला एखादा माणूस तर आपण लिहितो, इंग्लिशमध्ये लिहितो आपण हल्ली व्हॉट्सॲपला RIP. ते RIP जे लिहितो त्याचा फुल फॉर्म आहे rest in peace. Rest in peace म्हणजे शांती लाभो, त्या आत्म्याला शांती लाभो गेलेल्या माणसाच्या, म्हणजे rest in peace. May the soul rest in peace हे ॲक्च्युली पूर्ण वाक्य आहे. May the soul rest in peace. May म्हणजे क्रियापद आहे की होऊ दे अशा अर्थी. सोल म्हणजे आत्मा, रेस्ट इन पीस म्हणजेच मराठीत आत्म्यास शांती लाभो. माणूस गेला तर आपण त्याला नमस्कार करतो, आत्म्यास शांती लाभो म्हणतो. इंग्लिशमध्ये म्हणायचं असेल किंवा व्हॉट्सॲप मेसेज करायचा असेल पूर्ण ह्याच्यात may the soul rest in peace. खाली आहे deepest sympathies. Deepest sympathies. Deepest मनापासून, सिम्पथीज सहानुभूती. त्या कुटुंबाला आपण डीपेस्ट सिम्पथीज असं म्हणतो. तुम्हाला माझ्यातर्फे मनापासून सहानुभूती, ते इंग्लिशमध्ये डीपेस्ट सिम्पथीज. असे हे शब्द आहेत. हे शब्द आता मी कुठून घेतलेत तर हे जे माझं पुस्तक आहे 1000 रोजची सोपी वाक्य, या पुस्तकात अशा बऱ्याच प्रकारचे शब्दच नाही नुसते मी वाक्यसुद्धा घेतलेली आहेत अशा प्रकारची. हे पुस्तक नक्कीच तुम्ही विकत घेऊ शकता. लिंक ह्या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये मी देते आहे. ऑनलाईन उपलब्ध आहे, Amazon, Flipkart, Notion Press. Nationally उपलब्ध आहे, इंटरनॅशनली आहे आणि ई बुकसुद्धा आहे. तुम्ही नक्की पुस्तक घेऊ शकता. आणि परत एकदा रिपीट करते शब्द उच्चारांसाठी म्हणून, अर्थासकट नुसते सांगते. बर्थडे वाढदिवस, वेडिंग ॲनिव्हर्सरी लग्नाचा वाढदिवस, मॅरिड लाईफ वैवाहिक जीवन, हाऊस वॉर्मिंग वास्तुशांत, welcome स्वागत, वेडिंग सेरेमनी लग्नाचा समारंभ, बेबी शॉवर डोहाळे जेवण, ब्रंच अल्पोपहार. या साईडला बघूया. नेमिंग सेरेमनी बारसं, एंगेजमेंट साखरपुडा, न्यूली एंगेज्ड कपल नवी जोडी, कंडोलन्सेस शोक, हे खालचे दुःखी अशा अर्थी शब्द आहेत ते. Rest in peace RIP Shanti लाभो, may the soul rest in peace आत्म्यास शांती लाभो, डीपेस्ट सिम्पथीज मनापासून सहानुभूती. Thank you very much for watching this video today. Bye.